सन 2050, जब ये india का पहला युवा माइनॉरिटी प्राइम मिनिस्टर बनेगा, तब हमारी डेमोक्रेसी की कितनी बड़ी जीत होगी.
हल्ली चित्रपट आणि वाद हे एक समीकरणच झालंय आणि त्यातही इतिहासातल्या घडलेल्या घटनेवर जर तो चित्रपट असेल तर मग बोलायलाच नको. मग हा इतिहास कसा चुकीचा आहे, प्रोपोगंडा, राजकीय दृष्टिकोनातून बनवलेला चित्रपट असं लेबल त्याला सर्रास लावलं जातं. आज मी एका चित्रपटाविषयी बोलणार आहे. आता 2 दिवसापूर्वीच मी तो चित्रपट पाहिला आणि हा चित्रपट पाहिल्यानंतर आपलं मन अस्वस्थ होतं. इतिहासातल्या घडलेल्या घटनांवर, निर्णयांवर विचार करायला हा चित्रपट आपल्याला भाग पाडतो. हा चित्रपट म्हणजे विवेक अग्निहोत्री दिग्दर्शित the bengal files. इतिहासातल्या पानांमध्ये दडलेलं भयानक वास्तव मोठ्या पडद्यावर दाखवण्याचं धाडस विवेक अग्निहोत्री आणि pallavijoshi यांनी केलंय. हा चित्रपट पाहणं हे सुद्धा हिमतीचं आहे. तुमचं मन खरोखरच घट्ट करून तुम्हाला हा चित्रपट पाहायला जावं लागतं. द काश्मीर फाईल्सने जर तुम्हाला डोळे बंद करायला लावले असतील तर the bengal files हा चित्रपट श्वास रोखून धरायला लावतो. या चित्रपटातल्या कलाकारांची कामं खरंच वाखाणण्याजोगी आहेत. म्हणजे काही चेहरे तर असे आहेत की ज्यांना आपण पहिल्यांदाच पाहतो, त्यांची नावं सुद्धा कदाचित आपल्या लक्षात राहणार नाहीत, पण त्यांच्या भूमिका आपल्या कायम लक्षात राहतात. आता या चित्रपटातल्या कलाकारांनी कसं काम केलंय, त्याचं दिग्दर्शन, त्याचं संगीत, सिनेमॅटोग्राफी याविषयी मी काहीही बोलणार नाहीये. पण हा चित्रपट पाहिल्यानंतर जे काही प्रश्न निर्माण होतात किंवा ज्या काही भावना निर्माण होतात त्यातल्या काही महत्वाच्या गोष्टी याविषयी मी आज चर्चा करणार आहे. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि तुम्ही पाहत आहात digital Vivek. The Bengal files, भूतकाळातील वर्तमानाशी सांधा जुळलेली ही कहाणी आहे. या चित्रपटाची सुरुवात वर्तमान काळातल्या गीता मंडल या पत्रकार मुलीच्या मिसिंग केसने होते आणि दिल्लीतून रातोरात सीबीआय अधिकारी असलेला शिवा पंडित याला पश्चिम बंगालमध्ये पाठवलं जातं. मुर्शिदाबाद मधली ही घटना दाखवली आहे. आता या घटनेमध्ये 2 संशयित आहेत. एक आहे भारती बॅनर्जी ही वृद्ध महिला जिच्या घरी गीता मंडल ही शेवटची दिसली होती, आणि दुसरा संशयित आहे तिथला स्थानिक आमदार सरदार हुसेनी. या आमदाराच्या आदेशाशिवाय तिथले पोलीस साधी FIR सुद्धा दाखल करून घेत नाही. भारती बॅनर्जी ही जी संशयित वृद्ध महिला आहे, pallavijoshi यांनी ही भूमिका साकारली आहे, अतिशय सुंदर पद्धतीने साकारली आहे. यांना डिमेन्शिया हा आजार दाखवलाय. भूतकाळातल्या अनेक घटना त्या विसरलेल्या आहेत, पण काही आठवणी अशा असतात की ज्या कुठल्याही आजारात आपण विसरू शकत नाही. आणि इथूनच खरी कहाणी सुरू होते आणि आपण थेट जातो 80 वर्षापूर्वी 1940 मध्ये. 1940चा तो काळ, डायरेक्ट ॲक्शन डे, इतिहासातला एक विसरलेला पण अतिशय महत्वपूर्ण अध्याय.
एकीकडे आपला देश ब्रिटिशांविरुद्ध स्वातंत्र्यासाठी लढत होता आणि दुसरीकडे एक लढाई सुरू होती, ती म्हणजे डायरेक्ट ॲक्शन डे. जाणून बुजून हा इतिहास लपवला गेला, त्यामुळे आजच्या तरुण पिढीला डायरेक्ट ॲक्शन डे विषयी काही माहिती असेल हा प्रश्नच नाही. स्वातंत्र्यापूर्वी एक वर्ष आधी म्हणजे 16 ऑगस्ट 1946 ला muslim league च्या गुंडांनी पश्चिम बंगालमध्ये जो नरसंहार केला त्याचं भयान वास्तव आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळतं. पाकिस्तानच्या निर्मितीसाठी जिनांनी डायरेक्ट ॲक्शन डेचा आदेश दिला आणि या आदेशाखातर कोलकात्यामध्ये, नोआखालीमध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार करण्यात आले. आणि हे भयानक वास्तव पाहताना आपल्या मनाचा थरकाप उडतो, अंगावर काटा येतो आणि मनात प्रश्न निर्माण होतो, हे सगळं त्यांनी कसं सहन केलं असेल? Vivek अग्निहोत्रींनी 1940 सालचा बंगाल आणि आजचा वर्तमान काळातला बंगाल याची तुलना केली. त्यामुळे हा चित्रपटावरून वाद निर्माण होणार हे अपेक्षितच होतं आणि त्या पद्धतीने घडलं सुद्धा. पश्चिम बंगालमध्ये अनधिकृतपणे हा चित्रपट बॅन करण्यात आलाय. थिएटर मालक भीतीमुळे हा चित्रपट दाखवतच नाहीये आणि ही भीती काय आहे हे चित्रपट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. म्हणजे आजही पश्चिम बंगालमधल्या हिंदूंवर अनन्वित अत्याचार केले जातात. ममता राजमध्ये तिथले हिंदू हे भीतीच्या सावटाखाली राहत आहेत. मुर्शिदाबाद मधली घटना ताजी आहे. अगदी सरस्वती पूजन किंवा आपले हिंदूंचे जे सण असतात तिथे सुद्धा महिला मुलींना बलात्काराच्या धमक्या दिल्या जातात. हे आजचं पश्चिम बंगाल. या चित्रपटात एक वाक्य आहे की हे पश्चिम बंगाल आहे, इथे दोन संविधानं चालतात.
ये bharat नहीं है, ये पश्चिम बंगाल है, पश्चिम बंगाल। यहाँ पे दो कॉन्स्टिट्यूशन चलता है, एक हिंदुओं का और दूसरा ये मुसलमानों का।
आणि गंमत म्हणजे आजच्या वर्तमान काळातल्या पोलीस अधिकाऱ्याच्या तोंडीच हे वाक्य दिलंय. सीबीआय अधिकारी शिवा पंडितला पश्चिम बंगालमधलं वास्तव समजावून सांगताना हा पोलीस अधिकारी हे सांगतो. त्यावरून आपल्या लक्षात येईल की किती भयानक परिस्थिती पश्चिम बंगालमधली आहे. अर्थात धर्मवेड्या संघटित जमावापुढे प्रशासकीय यंत्रणा कशी हतबल झालीये हे सुद्धा यातून दिसतं. पण ही परिस्थिती संपूर्ण भारतात नाही तर पश्चिम बंगालची. फाळणीपूर्वी जिना आणि गांधी यांच्यातला सुद्धा एक महत्वपूर्ण संवाद आहे, तो सुद्धा विचार करायला भाग पाडतो. hindu muslim कसे एकत्र राहू शकत नाही अशा आशयाचा हा संवाद आहे. आणि या संपूर्ण संवादात गांधी मेरे छोटे भाई जिना असं संबोधत असतात.
जिन्ना मेरे भाई।
bharat का मुसलमान तो कन्वर्ट, पहले तो सब हिंदू ही थे ना, हमारा डीएनए एक है।
नो मिस्टर गांधी, hindu muslim एक नहीं है। आप वेदों को मानते हैं, हम कुरान को मानते हैं, आप लाखों भगवान को मानते हैं, हम सिर्फ अल्लाह को मानते हैं।
आणि जिना हे वारंवार सांगत असतात की धर्माने, आचाराने, विचाराने आपण वेगळे आहोत, त्यामुळे hindu muslim एकत्र राहू शकत नाही. आपले हिरो आणि आपले व्हिलन वेगळे आहेत. तुम्ही हिंदू इतके बाटलेले आहात की तुम्हाला india हवाय की bharat हे सुद्धा माहित नाही, असं सुद्धा जिना सांगतात. तुम्ही bharat मातेला आई मानता पण आम्ही मानत नाही, त्यामुळे hindu muslim एकता हे साफ खोटं आहे असं जिना स्पष्टपणे सांगतात. तर गांधी जिनांवर आरोप करतात की तुम्ही मुस्लिम समुदायाचं ब्रेनवॉश केलंय आणि जिना गांधींवर आरोप करतात की तुम्ही हिंदू समाजाला हिप्नोटाइज केलंय. म्हणजे अतिरेकी हिंसा आणि अतिरेकी अहिंसा याची परिणिती ही पाकिस्तानच्या निर्मितीमध्ये झाली आहे. मात्र ही मागणी मान्य करण्यासाठी जिनांच्या आदेशाने पश्चिम बंगालमध्ये हिंदूंचा जो नरसंहार झाला तो मनाचा थरकाप उडवतो. आज हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लाखो हजारो कुटुंबियांनी आपलं बलिदान दिले. आज पश्चिम बंगालमधल्या हिंदूंची ही जी व्यथा आहे, ही जी करुण कहाणी आहे, ती मोठ्या पडद्यावर दाखवली जाते, पण त्याला सुद्धा विरोध केला जातोय आणि ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. धर्मवेड्या समुदायाने पाकिस्तानच्या निर्मितीसाठी पश्चिम बंगालमध्ये हिंदूंचा जो नरसंहार केला तो पाहिल्यानंतर गांधी प्रेम, भाईचारा याची अपेक्षा कुठल्या आधारावर करत होते हा प्रश्न मनात निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. ज्या जिनांना गांधी मेरे छोटे भाई असं म्हणून वारंवार समजावत होते, सांगत होते, त्या जिनांनी हा भयंकर नरसंहार घडवून आणला. गांधीजींच्या अहिंसेला त्यांनी काडीचीही किंमत दिली नाही. डायरेक्ट ॲक्शन डे ही काही एका रात्रीत स्फुरलेली कल्पना नव्हती. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने आखलेला हा कट होता. म्हणजे शस्त्र जमवण्यापासून ते विविध पोलीस ठाण्यातील हिंदू पोलीस अधिकाऱ्यांना हटवण्यापर्यंत सगळं काही ठरवण्यात आले होतं आणि हे ते चित्रपट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. सुरुवातीच्या हल्ल्यातून सावरल्यानंतर हिंदू समाज सुद्धा जागृत झाला, त्यांनी सुद्धा शस्त्र हातात घेतले आणि याला प्रत्युत्तर दिलं. पण गांधीजींनी पुन्हा एकदा उपोषण धरलं आणि हिंदूंना शस्त्र खाली ठेवण्यासाठी भाग पाडलं. आपल्या अस्तित्वासाठी लढलेल्या हिंदूंसाठी तरी हा चित्रपट एकदा तरी पाहावा. The bengal files हा फक्त एक चित्रपट नाहीये, तर यातून आपल्याला संदेश मिळतो. We the people of Bharat, आपल्याला नक्की काय अधिकार आहे? आता हेच बघा ना, या चित्रपटाचंच उदाहरण घ्या. ज्या बंगालवासियांची करुण कहाणी, ज्यांची व्यथा मांडली आहे, त्या पश्चिम बंगालवासियांना सुद्धा हा चित्रपट बघण्याचा अधिकार नाहीये. तो त्यांनी पाहायचा की नाही हे तिथलं सरकार ठरवणार. 14 ऑगस्टला जेव्हा फाळणी झाली तेव्हा muslim league चा नेता गुलाम हा या नरसंहारातला एक महत्वाचा व्यक्ती आहे. त्याच्या तोंडी एक वाक्य आहे
ये पार्टीशन आज खत्म नहीं, शुरू हुआ है. It's an unfinished project.
आणि हाच या चित्रपटातला महत्वाचा संदेश आहे. म्हणजे फाळणी मागे जी विचारधारा होती त्याची मुळं आजही भारतात आहे.
आपल्या भारताची एक खासियत आहे, म्हणजे विविधतेत एकता. आपल्या सगळ्यांच्या रूढी, परंपरा किंवा देव हे सगळं वेगळं आहे, पण तरीही आपण सगळे आनंदाने, एकत्रितपणे, गुण्या गोविंदाने भारतात राहतो. विविधतेत एकता. पण ही जपणूक ही एका समुदायाने करायची नाहीये, तर ती सगळ्यांनी मिळून करायची. या चित्रपटाला नाकारून त्याला प्रपोगंडा म्हणून आपण ज्यांनी बलिदान दिलं, ज्यांचा नरसंहार झाला त्यांना नाकारतोय. त्यामुळे हा चित्रपट खरंच एकदा तरी पहा. या चित्रपटात अजून एक सीन आहे, म्हणजे 2 मिनिटाच्या संवादातून पश्चिम बंगालचं महत्व आपल्या समोर उभं राहतं. पश्चिम बंगाल म्हणजे फक्त जमिनीचा तुकडा नाहीये, तर भारताचं लाईट हाऊस आहे. लाईट हाऊस म्हणजे दीपगृह आहे.
दे देते ना थोड़ा सा बंगाल उनको, एक जमीन का टुकड़ा ही तो है।
अगर बंगाल पाकिस्तान को दे दोगे तो क्या बंगाली संगीत, बंगाली भाषा, बंगाली खाने को भी दे दोगे? बंगाल को मारोगे तो bharat bharat नहीं रहेगा। जमीन का टुकड़ा नहीं, india का लाइट हाउस है बंगाल।
पण भारताच्या याच लाईट हाऊसने हिंदू महासभेचे नेते चौधरी यांची मुस्लिम जमावाकडून झालेली क्रूर हत्या, खाटीक खान्यातील बकऱ्यांच्या जागी हिंदू महिलांचे लटकवलेले मृतदेह, रस्त्या रस्त्यावर पडलेले हिंदूंचे मृतदेह, प्रेतांचा खच, हे सगळं पाहिलं आणि हे सगळं पाहताना आपलं मन विचलित होतं. आपल्याला स्वातंत्र्य अहिंसेने नाही तर हजारो क्रांतिकारकांच्या बलिदानातून आणि निष्पाप हिंदूंच्या बळी जाण्यातून मिळालंय, याचं भान जागृत करणारा हा चित्रपट. त्यामुळे एकदा तरी हा चित्रपट नक्की बघा. आजच्या भागात इथेच थांबते. अशाच महत्वाच्या विषयासह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी डिजिटल विवेकला, saptahik विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.